परीक्षित महाराज या साधूकडे जाय, त्या महाराजांकडे जाय, या बाबाकडे जाय, बाबा सात दिवसात मला देव प्राप्त होईल का? सात दिवसामध्ये माझा उद्धार होईल का? सात दिवसामध्ये माझं कल्याण होईल का? सात दिवसामध्ये मला मोक्ष प्राप्त होईल का? सात दिवसामध्ये जन्म मरणातून मी मुक्त होईल का? असंख्य प्रश्न घेऊन मोठमोठाल्या साधू संतांकडे, महाराज लोकांकडे यायला लागले. आणि राजा आपल्याकडे आल्या म्हणून काही काही महाराज लोकांनी आपल्या आश्रमाचे कवाड लावले. काय काय मोठमोठाले बाबा निस्त्रे दिसायला, केस जटा भगवे कपडे, भोंदू बाबांनी कवाड लावून मोहन धरून बसलेले आहे. महाराज लोकांना मोठाल्या गाड्या आणि दिसायला टप्पूच्या टप्पू असतात म्हणले हे महाराज लोक मोठाले नसतात माय बाबा. विश्वमाऊली ज्ञानोबाराय म्हणतात, वरी भगव वस्त्र धारण केले आणि अंतकरणामध्ये जर वासना जिवंत असेल त्याला साधू म्हणायचं नाही. वरी भगवा झाला नामे, अंतरी वस केला कामे, ते भोंदू आहे म्हटले. मग असे पाखंडी लोकांनी कवाड लावलेले आहेत, मोहन कुणी आश्रम सोडून गेलाय का? राजा परीक्षित महाराज आपल्याला प्रश्न विचारायला येणार आहे. राजा परीक्षित महाराजांना आपण उत्तर नाही दिलं तर आपलं भांडवल उघडं पडून म्हणून मोठमोठाले साधू त्याच्या आश्रमातले पळून जायला लागले. पण याच्या भाग्याने, याच्या पुण्याने याला एक अलौकिक महान विरक्त साधूची भेट झाली. त्या महाराजांचं नाव आहे शुकाचार्य महाराज. ज्या दिवशी आयुष्यामध्ये खऱ्या संतांची भेट होते मायबापांनो, ते अगदी भाग्याचा दिवस आहे. माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी तर ते काळ धन्य मानला ज्या काळावर संतांची भेट झाली. तुकोबारायचे शब्द आहे, धन्य काळ संत भेटी आणि पायी मिठी पडली तो. तो काळ धन्य आहे, तो दिवस धन्य सांगितला. आज संत भेट झाली, संतांची संगती झाली, तर ते दिवस धन्य म्हणलेले आहेत तुकोबाराय. आणखी किती प्रमाण सांगावे?